नमस्कार. चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, हा चैत्र महिना खूप आनंदाचा. आणखीन निसर्गामध्ये आपण गेलं की आपल्याला खूप हायसं वाटतं. सगळीकडे पालवी फुटलेली, हिरवगार, कोकिळेचा आवाज, वसंत ऋतू, किती छान ना. आणि म्हणून कल्पना केलेली अशी की पार्वती माता सुद्धा एक महिना माहेरी येते. किती छान ऋषींनी कल्पना मांडलेली आहे पहा. आणि म्हणून घराघरामध्ये ज्यांच्या घरात पद्धत आहे त्यांच्या घरामध्ये चैत्रगौर अन्नपूर्णा जी असते आपल्या देवातली, ती एक महिनाभर बसवतात, तिची पूजा करतात. तिच्या कडे तिला जे आवडतात ते पदार्थ, तिची स्तुती, तिचं वर्णन हे सगळं करण्यामध्ये स्त्रिया सगळ्या खूप रममाण झालेल्या असतात. आणि म्हणून तिची ती तीज येते, पाडव्यानंतर तीज येते तिची, तिला तीज म्हणतात. त्या दिवसापासून ती जी तिची स्थापना होते ते अक्षतृतीयापर्यंत केव्हा पण सवाष्णींना बोलवून, मग आता निसर्गामध्ये काय काय आलेलं आहे, हरभरा आलेला आहे, कैरी आलेली आहे, नंतर पुष्कळशा गोष्टी अशा आलेल्या आहेत की त्या देऊ शकतो आपण दुसऱ्यांना. आणि म्हणून त्या रूपाने हळदी कुंकू करून, हळद म्हणजे पवित्रपणा आणि लाल रंग म्हणजे क्रांती, नाही का. हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं आहे, बुद्धीची पूजा आहे आपल्या. आणि म्हणून आपल्याला जे सगळ्यांना एकमेकीची बुद्धी स्थिर राहू आणि माझी पण बुद्धी स्थिर राहू देत अशी प्रार्थना करून आपण ते हळदी कुंकूचं लेणं एकमेकीला देत असतो. ते दिवस आत्ताचे आहेत, त्याला म्हणतात चैत्र महिन्यातलं हळदी कुंकू. आणि मग ती जी अन्नपूर्णा गौर आहे तिच्या विषयी मग शंकराचार्यांनी काय काय सांगितलेलं आहे बुवा आपल्याला. खरोखर म्हणजे तिची पार्वतीची रूपं खूप आहेत. आणि म्हणून ती जशी एक महिना इकडे आलेली आहे ह्या निसर्गामध्ये सर्व आपल्याला दिसेल आपल्या घरामध्ये सुद्धा. आणि म्हणून मग ती कशी आहे, तिचं कसं स्वागत केलेलं आहे, काय वाटलं असेल शंकराचार्यांना, सगळ्या घराघरातल्या स्त्रियांना अन्नपूर्णा बनायचंय आणि म्हणून मग तिची प्रार्थना तर करायलाच पाहिजे ना. मग ती कशी आहे तर तिचं वर्णन शंकराचार्यांनी केलेलं आहे आणि ते प्रत्येक स्त्रीला खूपच महत्वाचं आहे. तिची जशी अनेक रूपं आहेत तसे अन्नपूर्णा हे एक रूप आहे तिचं. आणि म्हणून ती कशी येतं, नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्ना करी निर्धूता खिल घोर पावन करी माहेश्वरी. ही शंकराची पत्नी अशी माहेश्वरी आहे. आणि भिक्षांदे ही कृपावलंबन करी मातान्न पूर्णेश्वरी. शंकराचार्यांनी आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी अन्नपूर्णा म्हणजे आदिशक्तीकडे प्रार्थना केलेली आहे की आम्हाला काय काय दे, शरीर, बुद्धी, मन आणि आत्मा या तिन्हींचं अन्न दे. नंतर जिथे आमच्याजवळ ज्ञान प्राप्त करून देशील तिथे आमच्याजवळ भाव दे. म्हणून गीतेमध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे बघा, बुधा भाव समन्विताः, नाही का? जिथे बुद्धी आहे, ज्ञान आहे, तिथे भावाची नेहमी कमतरता असते, पण तो सुद्धा भाव अन्नपूर्णा तू आमच्याकडे या आमच्या सगळ्या महिलांमध्ये दे. आणि <clears throat> असं करत असताना त्या गौरीला वर्णन करायचे की ती कशी आहे, ती निष्पाप आहे, मी सुधारावा म्हणून ती माझ्याकडे येणार आहे राहायला, कारण माझ्यामध्ये पण काही दोष आहेत ते तिने काढून टाकावेत आणि हे व्रत म्हणून मी तिच्याकडे बघणार आहे, हे व्रत म्हणून मी ती माझ्याकडे येणार आहे. ती कृपा करणारी आहे, जीवनाला आधार देणारी आहे, जीवन विकासाला ती अन्न देणार आहे आपल्याला, आणि आपल्याला अन्न देऊन ती पुष्ट करणारी अशी ती अन्नपूर्णा आहे. ज्ञानाची आणि प्रेमाची भिक्षा आम्हाला घाल असं त्या जगदंबेला प्रार्थना करायची आहे. आणि तिची स्थापना करत असताना तिच्याजवळ असलेलं गुणवर्णन, बुद्धी सौंदर्य, रूप सौंदर्य हे अतिशय अमाप आहे. म्हणून तिचं पूजन, की तिच्या पूजनामध्ये मग सगळं येतं त्याच्यामध्ये, की चंद्र, सूर्य, रांगोळीच्या रूपाने सगळं जे आहे ते सर्व येतं, निसर्ग, नंतर शंख, पद्म, गदा, हे सगळं त्या रांगोळीच्या रूपाने येऊन तिच्या समोर ते सगळं पूजनाला ठेवायचं आहे, कारण तिला ह्या गोष्टी खूप आवडतात. म्हणून ज्या वेळेला ही गौर येते त्यावेळेला ती आपल्याला भाव देण्याकरता येते. आपल्याला एक उदाहरण सांगता येईल की शकुंतला जेव्हा कण्व ऋषींच्या आश्रमात राहत असते त्यावेळेला शकुंतलेला सगळेजण म्हणतात की तू सासरी जाशील तर आता या वेलींना, पानांना, फुलांना पाणी कसं द्यायला देईल म्हणे कोणी. तर ती म्हणायची की मी सासरी जाणार असले तरी देखील मी माझे गुरु सांगतील म्हणून मी पाणी घालत नव्हते, पाणी देत नव्हते त्यांना. त्यांना माझं त्यांच्यावरती खूप प्रेम होतं आणि म्हणून मी कुठे गेले तरी मला त्यांची आठवण येईल आणि म्हणून मी त्यांना पाणी घालत होते. म्हणजे भाव जो होता तो भाव किती महत्वाचा होता की मला एखादी गोष्ट आवडते म्हणून मी त्याच्यावर प्रेम करते आणि म्हणून मला अन्न बनवताना मला खूप आनंद होतो. माझ्या जवळ जे खाणारे आहेत त्यांच्याविषयी मला भाव आहे, प्रेम आहे, म्हणून आई जगदंबा म्हणते की तू अन्नपूर्णा बन. आणि म्हणून तिने सांगितलं नित्यानंद करी वरा भय करी. ती मला काय करते, नित्य आनंद माझ्यात भरतच जाते, सतत सतत आनंदी राहावं असं तिला वाटतं आपण, म्हणून तिच्याजवळ असलेला आनंद ती आपल्याला देत राहते. नित्यानंद करी. आनंद किती प्रकारचे असतात, वस्तूत आनंद आहे, इतर गोष्टीमध्ये विषयात आनंद आहे, पण ती आपल्याला आत्मिक आनंद देते आणि तो आपल्याला आनंद पाहिजे असतो. एखादा पदार्थ बनवायला महिलांना किती आवडत असतं, किती ती आवडीने करत असते, त्याचाच अर्थ की अन्नपूर्णाची तिच्यावर कृपा झाली. म्हणून अशी सगळ्यांवरती व्हावी म्हणून शंकराचार्यांनी प्रार्थना केली, वरा भयकरी, ती सगळ्यांचा भय काढून टाकते. नित्यानंद करी, ती सर्वांना आनंद देणारी आहे. वरा भयकरी सौंदर्य रत्नाकरी, रत्नासारखी सौंदर्य ती सर्व स्त्रियांना सांगत आलेली की तुम्ही सुद्धा एक रत्न आहात, तुम्ही सुद्धा खूप सुंदर आहात, तुम्ही सुद्धा सर्व बनवू शकता, करू शकता. आणि म्हणून शंकराचार्यांनी आपल्यासाठी तिला भिक्षा मागितलेली आहे. अशा प्रकारे हे अन्नपूर्णा च हे महत्व सांगण्याकरता ती एक महिना आपल्याकडे येऊन राहते. आणि मग तिचं विशिष्ट प्रकारे बायका कधी हळदी कुंकू घरी करतात, कधी देवळात करतात आणि अशा प्रकारे तिचं स्वागत करतात आणि तिच्याविषयी कृतकृत्य होतात, कारण ती आदिशक्ती आहे, जगदंबा आहे. म्हणून तिलाही आता कोटी कोटी नमस्कार करूयात. तिच्याकडनं आपण सुद्धा भिक्षांदेही म्हणून.